शिवजयंतीनिमित्त मुस्लिम महासेवा संघाचा अनोखा उपक्रम, पाणी वाटपातून एकतेचा संदेश. शिवजयंतीनिमित्त मुस्लिम महासेवा संघाच्या वतीनं अनोख्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. शिवजयंती मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या शिवभक्तांसाठी पाण्याचं वाटप करून संघाच्या कार्यकर्त्यांनी सामाजिक एकतेचा आदर्श घालून दिला. या उपक्रमातून धार्मिक ऐक्य, सामंजस्य आणि बंधुत्वाची भावना दृढ करण्याचा संदेश देण्यात आला. मुस्लिम महासेवा संघाचे महाराष्ट्र सचिव असलम शहा यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी बुलढाणा तालुका अध्यक्ष जाफर शेख, अहमद शेख, बबलू शेख, शाहरुख बेग, इरफान शेख, शेख रफिक, इम्रान शाह यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवजयंतीच्या मिरवणुकीत उत्साहानं सहभागी झालेल्या शिवभक्तांना पिण्याचे थंड पाणी वाटप करून मुस्लिम महासेवा संघानं समाजात सलोखा आणि सौहार्दाचं उदाहरण निर्माण केलं. या उपक्रमाचे नागरिकांकडून विशेष कौतुक करण्यात आलं. मुस्लिम महासेवा संघाच्या या पुढाकारामुळे विविध समाज घटकांमध्ये ऐक्याचं वातावरण निर्माण झालंय. धर्म वेगळे असले तरी आपल्या संस्कृतीत आपलेपणाचे धागे घट्ट विणलेले आहेत, असे मत उपस्थितांनी व्यक्त केलं. समाजातील सर्व घटकांनी एकमेकांच्या सण उत्सवामध्ये सामील होऊन सलोख्याचं वातावरण निर्माण करावं, असं आवाहन संघाच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी केलं. शिवजयंतीच्या निमित्तानं आयोजित केलेल्या या अनोख्या उपक्रमामुळे धार्मिक सलोखा आणि सामाजिक एकता यांचं प्रतीक निर्माण झालं.
शिवाजी महाराज जयंती के अवसर पर बुलढाणा संगम चौक के चाइनीज व्यवसाय धारक, उनके तरफ से पानी का वाटप रखा गया है. ये वाटप.